चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen या चॅनलवरती. तर आज बनवत आहोत आपण तांदूळाची भाजी, साधी सोपी सिंपल, लसूण आणि मीठ आणि भाजी अशा प्रकारे. चला तर तेल गरम व्हायला ठेवलं मी, त्यात टाकत आहे लसूण. तेल जास्त गरम झालं. ज्वारीची भाकर आणि भाजी खूप छान लागते. म्हणलं आता संध्याकाळच्या जेवणाला ही भाजी करत आहोत. चला तर लसूण लाल झालेला आहे, आता मी टाकत आहे त्यात भाजी. आता काय मिरची वगैरे काय टाकत नाही, फक्त मिठाची करून घेणार आहे, लसूण आणि मीठ. खूप छान लागते, साधी सिंपल. बघा टाकताना किती कडेवर दिसत होती, आता केवढी झाली, अजून कमी होणार. दोन पेंडे आहेत. आता मी याच्यावर पाच मिनटं झाकून इकडे ठेवणार आहे आणि इकडे भाकरी करणार आहे. हे बघा भाकर झालेली आहे दोन तीन, भाजी पण तयार आहे आपली. हे बघा अशा पद्धतीने भाजी तयार झाली. चला तर आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.